Save the Pendharkar या मोहिमेअंतर्गत माजी विद्यार्थी सोनू सुरवसे यांनी विनाअनुदानित शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक यांच्या समस्या जाणून घेऊन गेली 40 वर्ष जुनं असलेलं पेंढारकर महाविद्यालयातील प्रशासन आणि शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक प्रभाकर देसाई यांच्या मुजोर प्रशासनाच्या विरोधात आंदोलन छेडलंय. या आंदोलनासाठी डोंबिवली शहरातील वेगवेगळ्या दिग्गजांनी हजेरी लावली आहे. शिक्षक आमदार कोकण विभाग ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी येऊन शिक्षकांच्या समस्या जाणून घेतल्यात. त्यावेळेस विद्यार्थी, पालक, शिक्षक तसेच राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिक्षण मंत्री यांच्याकडे येथील महाविद्यालयाच्या समस्या मांडल्या. तसेच उपोषणकर्त्यांना भेट घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य युवा सेनेचे सचिव दीपेश म्हात्रे यांनी येऊन भेट देत आपला पाठिंबा दर्शवला. विशेष म्हणजे ते या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. त्यांनी प्रशासनासोबत चर्चा करून येथील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. येत्या मंगळवारपर्यंत हा प्रश्न सुटला नाही तर सर्व महाविद्यालयीन प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही दीपेश म्हात्रे यांनी दिलाय.
नाही, सोनू सुरवसे आणि आमचे विशाल शेट्टे हे दोघं आज या पेंढारकर कॉलेज बचाव याच्यासाठी उपोषणाला कालपासून बसलेले आहेत. मी आज युवा सेनेचा सचिव म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे काही निर्देश होते ते आज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इथे आलेलो आहे. पेंढारकर कॉलेज हे डोंबिवलीचं एक मोठी शैक्षणिक संस्था आहे. ही कुठेही बंद पडू नये, इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांचं कुठेही नुकसान होऊ नये, त्याच्यासाठी युवा सेना म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे. हे उपोषणाला ज्या दिवशीपासून बसलेत, प्रशासनाने, पेंढारकर कॉलेजच्या प्रशासनाने कुठली दखल दिलेली नाही, त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडनं आम्ही योग्य ते निर्णय त्यांच्या विरोधात घेणार आहोत आणि लवकरच आपल्याला येत्या मंगळवारपर्यंत याच्यातनं मार्ग निघालेला दिसेल, जेणेकरून इथल्या असलेल्या जे आमचे शिक्षक आहेत आणि विद्यार्थी आहेत यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही.
मुख्यमंत्री आपले, खासदार आपले, शिक्षण आहेत, तरी याबद्दल काही तुम्ही पाठपुरावा?
नाही, शिक्षण मंत्री आमचे, मुख्यमंत्री देखील आमचे आहेत आणि खासदार देखील आमचे आहेत, परंतु प्रभाकर देसाई आमचे नाही आहेत ना. प्रभाकर देसाईंनी हा निर्णय घेतलेला आहे की हे कॉलेज प्रायव्हेट करायचा आणि त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्र शासनाकडे मागणी केलेली आहे की हे कॉलेज जे ऑटोनॉमस स्टेटस त्यांना दिलेलं आहे त्याच्यात त्यांनी एडेड जो सेक्शन आहे ते बंद करण्याचा जो घाट घातलेला आहे त्याच्या विरोधातली आमची भूमिका आहे आणि ती आम्ही शासनाकडे मांडलेली आहे. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो की बंडू पाटीलनी मगाशी जसं सांगितलं की ज्या पद्धतीने ज्युनियर कॉलेजचा विषय असेल तो केसरकर साहेबांकडनं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोडवलेला आहे आणि जो उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांच्याकडनं देखील पुढचा विषय जो आहे तो देखील सुटेल. म्हणून मी आपल्याला सांगितलं की मंगळवारी याच्यात मोठा निर्णय लागेल आणि शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा विजय होईल असं मला वाटतं.